नमस्कार, Jayashris Recipe आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे हरभरा डाळीची भजी. 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. 2 तास पाण्यामध्ये 2 वेळा धुवून भिजवून ठेवायचं आहे. हे डाळ भिजलेली आहे. सर्व पाणी निथळून काढायचे. सर्व पाणी काढलेलं आहे. हे आता आपण मिक्सरमध्ये घालूया. डाळ घालूया आधी. डाळ घातली आहे मिक्सरमध्ये. 5-6 हिरवी मिरची घ्यायची, 4 पाकळ्या लसूण घालायचे, अर्धा इंच अद्रक घेतले, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, कोथिंबीर घ्यायचे, जिरे घ्यायचे अर्धा चमचा. मिक्सरमध्ये आता बारीक करून घेतलेलं आहे. थोडं जाडसर बारीक करायचं आहे. हे का आपण भांडीमध्ये काढूया. बारीक चिरलेला 2 कांदा घालायचा आहे, आवडीनुसार कोथिंबीर, 2 ते 3 चमचा भिजवलेली हरभरा डाळ घालायची. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे 2-3 चमचा, 3 चमचा घेते मी. हळद 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम केलेलं आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया. एकजीव होतं सर्व. पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तेल गरम करायला ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण तेल गरम झाले का बघूया. छोटासा गोल करून घ्यायचं तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी करून घेऊया. आपण असे भजीचे छोटे गोल करून घ्यायचे. असे तेलामध्ये हळू सोडायचे. तेल उडतंय. 8-10 भजी बसतात एकदम. गॅस बारीक ठेवायचे, फिरवून घ्यायचे. वर खाली फिरवून घ्यायचे. परत 2 मिनिटं ठेवायचे असंच. गॅस बारीक ठेवून भजी तळल्यानंतर भजी कुरकुरीत होतात. ही हरभरा डाळीची भजीची पकोडा रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.